Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण भेंडीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. भेंडीची भाजी बनवण्यासाठी आपण लसूण जास्त वापरणार आहे आणि त्यामध्ये हिंग घालणार आहे. लसणाच्या फोडणीतली हिंग घातलेली भाजी चवीला अप्रतिम लागते आणि चिकट होत नाही, एकदम कुरकुरीत अशी बनते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. भेंडी स्वच्छ धुवून पुसून कट करून घ्यायची आहे. भेंडी जर ओलसर असेल तर थोडीशी चिकट होते, म्हणून त्यातलं पाणी आपल्याला सुती कपड्याने छान असे भेंड्या पुसून घ्यायचे आहेत. लसूण थोडासा जास्तच घेतलेला आहे, मोठा कुटून घ्यायचा आहे. भेंडी करण्यासाठी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. शक्यतो भेंडी बनवत असताना जाड बुडाची कढई जर घेतली तर भेंडी तळाशी चिकटत नाही, पटकन शिजते. माझ्याकडे भिडाची कढई आहे आणि मी ती भेंडी करण्यासाठीच वापरते. यामध्ये भेंडीची भाजी छान होते. तुमच्याकडं जर असेल तर तुमच्याकडं लोखंडाचा तवा किंवा भिडाची कढई जर असेल तर तुम्ही भेंडीसाठी वापरा. यात बनवलेली भेंडीची भाजी चवीला अप्रतिम लागते आणि मंद गॅसवरती जर भाजी ही शिजत ठेवली तर पटकन होते आणि छान शिजते. कढई गरम झाल्यानंतर दोन चमचे तेल कढईमध्ये घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी त्यामध्ये घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे त्यामध्ये घालायचे आहे. सहा ते सात लसणाच्या पाकळ्या थोड्या मोठ्याच कुटून घेतलेल्या आहेत, आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. आपण इथे कांदा घालणार नाही. लसणाच्या फोडणीत बनवलेली भेंडीची भाजी चवीला अप्रतिम लागते. तुम्ही जर कांदा वापरत असाल तरी वापरू शकता, परंतु लसणाच्या फोडणीत अशी भेंडी नक्की बनवून बघा, छान लागते. लसूण हलकासा ब्राऊन झाल्यानंतर पाव चमचा त्यामध्ये हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यामुळे चव छान लागते. लसूण आणि हिंग या दोन्हीच्या स्वादामुळे भेंडीची भाजी चविष्ट होते. थोडंसं परतून घेतल्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हिरवी मिरची जर भेंडीला वापरत असाल भेंडीची भाजी बनवताना तर हिरवी मिरची वापरू शकता. मी इथे कांदा लसूण मसाला एक चमचा घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. आता भेंडीचे जे काप करून घेतलेले ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. भेंडी आपण सुरुवातीला भाजून घेतलेली नाही म्हणून मीठ आपण लगेच घालायचं नाही. भेंडी थोडीशी तेलामध्ये आपण भाजून घ्यायची आहे. कोणत्याही पदार्थामध्ये मीठ जर घातलं तर तो पदार्थ पटकन शिजतो, म्हणून भेंडी बनवत असताना भेंडी जर तुम्ही अगोदर भाजून घेतली तर मीठ लगेच घालू शकता, परंतु मी भेंडीचे काप भाजून घेतलेले नाहीत म्हणून इथं तेलाच्या फोडणीतच थोडेसे परतून घेते आणि नंतर मीठ घालते. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेते आणि भेंडीचे काप पण थोडेसे भाजल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घालूया.
आता आपल्याला वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सर्व एकत्रित मिक्स करून गॅसची फ्लेम लो करून मंद गॅसवरती झाकण ठेवून भेंडीची भाजी शिजू द्यायची आहे. दोन ते तीन मिनटं भाजी छान अशी शिजू दिलेली आहे. मंद गॅसवरती भाजी शिजवल्यामुळे खाली लागणारही नाही. तुम्ही ते पाहू शकता. भेंडीची भाजी छान अशी शिजलेली आहे. सकाळी घाई गडबडीत जर बनवायची असेल तर अशा पद्धतीने बनवून बघा. लहान मुलांच्या डब्यामध्ये जर बनवून दिली तर कमी मसाल्यातली तिखट कुरकुरीत कमी तेलात बनवलेली भेंडीची भाजी चवीला अप्रतिम लागते आणि मुलं ती आवडीने खातात. भेंडीची भाजी तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भेंडीची भाजी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.